पटकथा त्यांची आहे, संवाद अमित बेंद्रे आमचा जो मित्र आहे त्याचे आहे. आणि त्याच्याबरोबरच हे गाणं जे अप्रतिम तुम्ही आता ऐकलत, तर त्याचे हे संगीतकार आहेत सागर सर. आणि सागरने हे संपूर्ण गाणं जे आहे ते बांधलेलं आहे, त्याचं संगीत दिग्दर्शन केलेलं आहे. या सिनेमामध्ये जेवढी गाणी आहेत ती सगळी सागरने केलेली आहेत. सो गाणं छान झालंय सागर, हे सगळेच जण म्हणतात, हे सगळे क्रेडिट तुझं आहे. आणि प्राजक्ता माझ्याबरोबर या सिनेमामध्ये काम केलेलं आहे. तुम्ही सगळेजण पुण्याचीच आहे, त्याच्यामुळे मी नव्यानं काही ओळख करून द्यायची तिची आवश्यकता नाही आहे. आणि दुसरी एक आमच्या अश्विनीताई, त्यासुद्धा आलेल्या आहेत तिकडे आणि यांनी सुद्धा आमच्या सिनेमामध्ये काम केलं. ह्या सुद्धा पुण्याच्याच आहेत, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. आणि आमच्याकडे सगळ्यात ज्येष्ठ ज्यांनी काम केलेलं आहे असे एक ज्येष्ठ आमच्या अभिनेत्री इथे आलेले आहेत, त्या म्हणजे सई मॅडम. ह्या सुद्धा पुण्याच्या आहेत. त्यांचा पहिलाच सिनेमा आहे हा मराठी, बरोबर ना? तिसरा ही मराठी सिनेमा आणि हिंदी हिंदी दोन, म्हणजे आमच्यापेक्षा जास्त तिने काम केलेलं आहे. आणि ती इतकं मन लावून गाणं बघत होती, ते तुझ्या जन्माच्या अगोदरच होतं, त्याच्यामुळे ती कदाचित इतकं मन लावून बघ.
गूगल आई नावाचा चित्रपट 26 जुलैला संपूर्ण महाराष्ट्रात अगदी उत्साहात रिलीज होत आहे. सो याचा कलाकार म्हणून खूप जास्त आनंद आहे. या चित्रपटामध्ये मी कल्याणी नावाची भूमिका साकारलेली आहे की जी गोविंद नावाच्या व्यक्तीची वाईफ दाखवलेली आहे. खूप सिम्पल असं कॅरेक्टर आहे, खूप साधी भोळी आहे, पण तितकीच ती ठाम आहे. जेव्हा सगळं प्लॅनिंग आहे, सगळी तयारी आहे, आम्ही पण खूप प्रामाणिकपणे कष्ट घेतलेले आहेत. कारण मागच्या वर्षी या फिल्मचं आम्ही शूटिंग करत होतो. हैदराबादला शूटिंग झालं, काही आंध्रामध्ये शूटिंग झालं. याचं जे सॉन्ग तुम्ही आत्ता पाहिलं मन रंगलंय, की जे फार अप्रतिम सॉन्ग आहे आणि सागर सरांनी खूप छान कंपोज केलंय ते. सगळ्यांच्या तोंडात ते गाणं बसलेलं आहे सर. इन्स्टाला ते ट्रेंडिंग आहे सॉन्ग, त्यामुळे फार कमाल असं सॉन्ग झालेलं आहे ते.
मालूम, वंस मैं मराठी फिल्म करने की मैं जाता हूँ, प्लीज सपोर्ट करो प्रोड्यूसर में बोलिए, प्रोड्यूसर मेरे को मराठी मानसा वेरी गुड पर्सन गोविंद, सच बताता हूँ, very good person Govind. So definitely उधर अच्छा अच्छा फिल्म कर ला. सो आप जाओ, बजट के लिए सोच नको एंड रिलीज के लिए सोच नको. So he is very good person, so that's why उसको अभिनंदन मैं बोल, बाद में आपको मैं बात करता हूँ सर.
चित्रपट तुम्हाला खूप आवडेल आणि हे 10 ते 12 वर्षांचं मुलाचे आहे. हे तुम्ही आपल्या पूर्ण फॅमिलीला घेऊन जा. हे एक प्रॉपर गुगलचा यूजवर डिपेंड केलेलं आहे ही मूवी आणि सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केला. Thank you. Google आई माझी फ्रेंड आहे.